महाराष्ट्र पोलीस भरती तयारी करणाऱ्या माझ्या सर्व मित्रांना जय महाराष्ट्र. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मागील भरतीमध्ये जे प्रश्न विचारले होते ते प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग वेळ न वाया घालता थेट प्रश्न पाहू. प्रश्न पहिला, श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकासाठी कोणता इंग्रज वकील तिथे उपस्थित होता? त्याचे नाव आहे हेनरी ऑक्सिडेन. प्रश्न दुसरा, कोणत्या वेदमध्ये संगीताचा उल्लेख केलेला आहे? तर सामवेद. प्रश्न तिसरा, बहामनी राज्याची स्थापना कोणी केली? हसन गंगू. प्रश्न चौथा, 1857च्या उठावाच्या वेळी कानपूरचे नेतृत्व कोणी केले? याचं उत्तर आहे नानासाहेब पेशवे. प्रश्न पाचवा, प्लासीची लढाई कोणत्या साली झाली? प्लासीची लढाई ही 1757 साली झाली. मंगल पांडे, प्रश्न सहावा, मंगल पांडे यांना कधी फाशी देण्यात आली? तर 8 एप्रिल 1857 रोजी मंगल पांडे यांना फाशी देण्यात आली. प्रश्न सातवा, पानिपतचे तिसरे युद्ध कोणत्या वर्षी झाले? तर इसवी सन 1761मध्ये पानिपतचे तिसरे युद्ध झाले. प्रश्न आठवा, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंत्रिमंडळात पंतप्रधानांना काय म्हणायचे? तर पेशवे हे नाव होते. कैलास मंदिराची निर्मिती कोणत्या राजवटीत झाली? राष्ट्रकूट राजवट. प्रश्न दहावा, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला? तर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक 6 जून 1674 रोजी झाला. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.